मित्र, ही लढाई जी आहे ते तुमच्या आमच्या जीवन मरणाची आहे.
जा.
आरक्षणाची लढाई त्या त्या जातीनं तसं म्हणून तसं लढत राहावं, आम्हाला काही पर्वा नाही. पण आरक्षणानं सगळ्यांचे प्रश्न निकाली लागन हे तेवढंच खरं पण नाही आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. पण मला माहीत आहे, माझ्या शेतकऱ्याला कापसाचे भाव पंधरा हजार, माझ्या शेतकऱ्याला आमच्या सोयाबीनचे भाव आठ ते नऊ हजार, हे सगळे भेटले ना तर आम्ही सांगतोय, आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवा भाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करून एवढी आमच्या मनगटात ताकद आहे. आम्ही भीक मागाचा धंदा कधी केला नाही, मा बापानं केला नाही, मायनं केला नाही. पण दुःख या गोष्टीचं आहे का जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढे शेतकरी म्हणून लढत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. लढावं तुम्ही तुमची पार्टी घेऊन, निष्ठा पार्टीवर नाही, निष्ठा नेत्यावर नाही, निष्ठा माझ्या मायवर बापावर ठेवा. ज्या मायनं नऊ महिने पोटात ठेवलं आम्हाला, वागवलं, तिचं अजूनही दुःख संपलं नाही, ते अजूनही वेदना आहे तिच्या मनात, त्या वेदना घेऊन लढता आलं पाहिजे. आज ज्या आमच्या मायमाऊलीनं, आमच्या ह्या सगळ्या महिला भगिनीनं जे काही प्रयत्न केले, खरं तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. तुमच्या बरोबरीनं माझ्या महिला भगिनी इथं आल्या, पुन्हा त्या शेतकरी संघटनेची आठवण येतं. गावागावात संघटना उभी होती शरद जोशी साहेबांच्या वेळेस. मला मुंबईच्या नेत्यानं नवले जे सांगितलं का तुम्ही सगळ्यासाठी लढा, पण शेतकऱ्यासाठी लढू नका. किसान के लिए मत लढो, वो किसान ना आंदोलन में आता है ना आपके लिए होट मारता है. ऐसे क्यों बोल रहे हो आप? तो बोले, शरद जोशी साहब ने विदेश की नौकरी छोड़ी, ढाई तीन लाख की नौकरी छोड़कर हमारे महाराष्ट्र में आंदोलन खड़ा किया. जहां परिवार गिरिवार सब बाजू में हटकर शरद जोशी लड़ते रहे, उन पर गोलीबार भी हुआ था. सब परिवार छोड़ के तुम्हारे लिए लड़े, उन्होंने अपने लिए नारा दिया, अपने लिए आंदोलन किए, लेकिन जब वो खड़े रहे तो गिर गए. किसान ने गिराया उनको, क्योंकि नाम जोशी था. पूछो थोड़ा, रात भर थोड़ा, पूरी रात भर तुम थोड़ा विचार करो कि क्या गलती है वो शरद जोशी की. कुछ भी हो, हमारे लिए झगड़ते तो, तो हिंगणघाट के अंदर एक छोटे बच्चे ने गिराया उनको.
चुनाव के अंदर जात के सिवाय कोई दिमाग में नहीं रहता. तुम कितना भी दौड़ो, कुछ भी करो. शरद जोशी जैसा इतना बड़ा आदमी को गिराया, बाबा साहेब आंबेडकर को गिराया. ये बहुत गंभीर बाब है ये, बहुत. उनके पति ने आत्महत्या की, खुदकुशी की थी. आणि मग असं जर चालत राहिलं तर तुमच्यासाठी कोणी लढणार नाही भाऊ. आणि तुमच्यासाठी तुम्ही गरीब राहिलं पाहिजे हे सगळ्या मोठ्या नेत्यांची अवस्था आहे. मी हिंगोलीच्या एका मित्राकडे गेलो आणि तिथे भांडे घासणारी एक बाई होती. त्या भांडे घासणाऱ्या बाईला विचारलंय, तू कुठून आली? ती म्हणे मी बाजूच्या शेता गावातून आली, तीन किलोमीटरवर. म्हणलं इकडे कशाला आली भांडे घासायला, किती जमीन आहे तुझ्याकडे? ते म्हणे, तीन एकर जमीन आहे, मला नवरा शेतातलं काम करतोय पण ते काही परवडत नाही भाऊ, म्हणून भांडे घासतोय. याचं अर्थकारण लक्षात घ्या. शहरातल्या श्रीमंत लोकांना अजूनही मुंबई पुण्यात माणसं कमी पडतं, त्यांच्या बायांना स्वयंपाक करता येत नाही, भांडे घासता येत नाही, मजुरी करता येत नाही, आणि इथं कायम गरीब राहिले पाहिजे आणि शहरातल्या श्रीमंत माणसाची व्यवस्था झाली पाहिजे. हे षडयंत्र आहे त्याच्या मागं, हे षडयंत्र आहे. तुम्हाला आम्हाला जाती धर्मामध्ये व्यवस्थित गुंतून ठेवायचं रे. तुम्ही सगळे झेंडे घेऊन निघायचं. त्या नितीन देशमुखनं जे काही म्हटलं का, कोणी हिरवा झेंडा घेऊन, कोणी भगवा, कोणी निळा, कोणी हिरवा घेऊन निघतंय, कोणी पिवळा घेऊन निघतंय. अरे थोडी अक्कल असेल तर थोडं वाकून पा खाली. तो झेंडा निघतं ना, त्याचा जो कापड असतो ना, तो मला बाप शेतकरी पिकवतोय, लक्षात ठेवा. तुम्हाला बाप शेतकरी पिकवतोय. तुम्ही काय झेंडे दाखवताय आम्हाला? ही लढाई आमच्या अर्थभेदाची आहे, माझ्या शेतीमालाच्या भावाची लढाई आहे, ही कष्ट आणि इमानदारीची लढाई आहे. हे आम्ही बेमानीने तुम्हाला मागत नाही आहे. अरे जेवढं पिकतं त्याला किमान भाव जर देता येत नसल तर तुम्ही बसता कशाला तुम्ही सरकार तिथं? म्हणून तुमची लायकी तरी आहे का साले हो? आम्ही पिकवलेल्या मालाला जर भाव भेटत नसन आणि सरकार आम्हाला देत नसन आणि तरी जरी आम्ही स्वस्त बसत असन तर बांगड्या घाला, बांगड्या नाही घालता येत तर मी येतो घालाले. थोडस सात तेरा महिने लढले, हे जर लढले नसते तर तेरा कायदे तुमच्या उरावर बसले असते. तुम्ही ते चार हजार ढवळे साहेबांनी सांगितलं, चार हजारांना नाही सतरा हजार क्विंटल भावानं कापूस घेतलेला आहे.
जास्त भावानं कापूस घेतलाय. मोदी साहेबांना ट्रम्प ट्रम्पनं एक फोन केला आणि एका याच्यात अकरा टक्क्याचा आयात कर कमी केला. भाऊ इथं थांबला नाही. मे महिन्यात पंचवीस लाख गाठी कापसाच्या आल्या, पंचवीस लाख गाठी. ऑक्टोबर पर्यंत मुदत होती, डिसेंबर पर्यंत वाढवली. अजून शंभर लाख गाठी तुमच्या उरावरून बसणार आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यावर. पेरा पराठी तुम्ही लावा ते जाती धर्माचे झेंडे नारे, अधिक खलाश व्हा. झेंडा घेऊन आम्हीच मराचच चालले. सतरा हजार रुपये क्विंटल भावानं कापूस घेतला मोदीनं, सतरा हजार रुपये क्विंटलनं, आणि तुमच्या कापसाले सहा हजार पण भेटत नाही. काही चिंता नाही आम्हाला, काही पर्वा नाही. साला एका जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी झेंडा घेऊन मरतोय आम्ही फक्त. मी निवडून आलं पाहिजे, मला पद भेटलं पाहिजे. अरे चुलीत घालते तुझं पद. माल्या शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे. आमदारकी वळून टाकू साल्या, हे आम्हाला काही राजकारण करायचं नाही याच्यात. माझ्या शेतकऱ्यासाठी लढायचं आहे. या भावना जपा, या भावना घेऊन समोर निघा. माझा फोटो काढला काय, त्याचा फोटो स्टेजवर होता काय? बिलकुल नाही. आज लढलो नाही तर येणारा काळ लढण्याची ताकद तुमच्यात राहणार नाही सांगतोय. आई भवानीच्या शक्तीनं सांगतोय, येणारा काळ तुमचा नाही, राहणारही नाही, कारण लढणारा शिल्लक राहणार नाही. जसं आम्ही पंक्तीत वाळणारे होते ना पहिले गावखेड्यात, आता कॉन्ट्रॅक्ट द्यावं लागतं, वाळ वाळणारा पण शिल्लक ठेवला नाही आहे. तसंच होणार, तुम्हारे लिए कोई लढने वाला नहीं रहेगा. हे तर ड्रग्ज भरून पार जाम व्हायला पाहिजे होतं साल्याले, पण आम्ही आमच्यासाठी लढणं शिकलो नाही भाऊ, हे समजून घ्या. मी पाय इतकं सगळं बोलणार नाही, पण अजून राकेशजी टिकैत साहेब कुठल्या पार्टीचे आहे, कुठल्या जातीचे आहे, कुठल्या धर्माचे आहे, कहां से आए हमें पता नहीं है, लेकिन वो किसान का हित लेकर आए हैं, तुम्हारे लिए आए. त्यांची जात कोणती, धर्म कोणता पाहत बसा तुम्ही, पण ते माझ्या शेतकऱ्यासाठी लढतं ना, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही टीव्हीवर पहा, सकाळी ओबीसी, दुपारी मराठा, संध्याकाळी दलित और बाद में मुसलमान, हो गया खत्म. किसान की बात करने वाला मिलता है नहीं, और की तो टीवी वाले बताते भी नहीं है. मारना पड़ता कलेक्टर को, तब एक हेडलाइन आ जाती है. दूसरा क्या है? अरे अकरा टक्के आयात कर कमी झाला, साल्याला एक बातमी नाही रे, एक बातमी नाही मीडियामध्ये. आणि हे आम्ही पाहतो ना, हे कॅमेरेवाले, तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका. तुमचा बाप अर्धा अधिक आम्ही पाहतो तिकडे अदानी अंबानी बसलेले, अर्धे चॅनल तर साले ना त्यानंच खरेदी करून टाकले भोसडचे ना. काय दाखवायचं तुम्हाला आणि काय नाही दाखवायचं पहिलेच ठरलाय. कितनी बात किसान की दिखाना है और कितनी जात और धर्म की दिखाना है पहिले तय है. तुम्ही किती काही मरा इकडे, पण तुम्हाला सांगन कोण रे? शरद जोशीचं ऐकलं नाही, मला काय अडणार आहे फाटक्या माणसाचं?
इथून गेले का झाले, बायको म्हणत तसं आहे, नाही तर नेता म्हणत तसं आहे. एक ते यवतमाळचं गेरपट भेटलं म्हणजे अठ्ठावीसला येतो. अठ्ठावीस ऑक्टोबरला आपण मुंबई नागपूरला बुट्टेबोरीला जायचं आहे, ताकदीनं जायचं आहे बिलकुल, आणि चार पाच दिवसाच्या हिशोबानं जायचं आहे. सांगतो माँ कसम, मर जाएंगे लेकिन हटने वाले नहीं हम. देवेंद्र जी, तू कितने भी तेरी कितनी भी ताकत लगा दे, हम वैसे वापस नहीं आएंगे. या आम्ही लक्षात घ्या, ह्या सगळ्या याच्यासाठी तुम्ही तयारी दाखवा. अरे दोनशे दिवस आम्ही शेतीत काम करतोय, पंधरा दिवसात भावासाठी काम करा, भावासाठी वेळ काढा. तीनशे साठ दिवसापैकी दोनशे दिवस माझा शेतकरी, माझी माय सगळेजण शेतीत काम करत. पंधरा दिवस जर भावासाठी केले ना भाऊ, आमच्या समोरच्या वीस पिढीला पुरणार आहे, वीस पिढीला. माझ्या शेतकऱ्याच्या घरी गाडी असली पाहिजे, उसका भी बंगला होना चाहिए, उसका भी बेटा एमबीबीएस डॉक्टर होना चाहिए, वो भी ताकत से घूमना चाहिए. पण तुम्हाला अक्कल असेल तर ना. ते गेली झेंड्यात खाले तर काय मरता काय? ते गेरपट म्हणे यवतमाळचं, बच्चू आलो असतं म्हणे मी मोर्चात, पण माली मामी बीजेपीची आहे म्हणे, घे ना टोले मरती या मायचं मार हिच्या आयला ह्याच्या तर आलं मामीवरच आले. हे मेले साडेसहा लाख किसान, काय लेणं देणं नाही. रोज दहा पंधरा मरतय, काही लेणं देणं नाही. काल मोदीजीचा वाढदिवस होता, तेरा शेतकऱ्यांना आत्महत्या केली. हेच मोदीजी नारा देत होते, कांग्रेस का नारा अब ऐसा रहा है, मर किसान और मर जवान. और तेरे तेरे सत्ता के अंदर क्या हो रहा है मोदी जी? अभी क्या किसान जी रहा है? ह्या सगळ्या गोष्टी मी काही माझ्या निवडणूक निवडणुकीसाठी नाही. ते आजी बोलत होती बिचारी, ती काय नाव हिचं काय, सुमनबाई, हे साडेपाचशे शुगर गेली होती, हटायलाच तयार नव्हती. जबरदस्तीनं हातपाय बांधले तिचे आणि तिला इंजेक्शन चढवलं, नाही तर मेलं होतच. मी राहिलो होतो, हेच गेली असती पहिले. हटायलाच तयार नाही. दिव्यांग आहे, तिच्याकडे शेती नाही आहे, उसके पास एक एकर भी खेत नहीं है, तो भी लढती है. हे भाऊ लढाई अर्थभेदाची आहे. ज्याप्रमाणे दिव्यांगाचा पगार सहाशे रुपये होता, हजार केला, हजाराचा पंधराशे केला. बच्चू कडू थांबला नाही, ब्याऐंशी शासन निर्णय काढले, एकशे ब्याऐंशी, दोनशे गुन्हे दाखल करून घेतले, दीडशे गुन्हे शेतकऱ्यासाठी दाखल करून घेतले. पैशाची लढाई आहे. आता माझ्या दिव्यांगाला अडीच हजार रुपये पगार सुरू झाला. हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. हे पैसा, जो पैसा तिजोरीतला श्रीमंताकडे जात होता ना, तो माझ्या दिव्यांगाच्या घरी नेलाय. ह्या हे आशीर्वाद घ्यायचे आयुष्यात.
काय करणार आहे जगून जास्त दिवस? या महिलांसाठी एकदा नाव घेतलं पाहिजे, कारण यांनी लई मेहनत, टिकैत साहब इन लोगों ने बहुत महिलाओं ने मेहनत मेहनत की है. इतनी मेहनत महिला आएंगी मुझे लगता भी नहीं था और बगैर पैसों से आई हुई है. आणि ते तर आता नवरे त्याचे फोन करेन तर वांदाच म्हणून ते काय जेवाचं केलं नाही, काहीच केलं नाही आणि तुम्ही सगळे जाऊन बसले तिकडे, आता काय वांदा, उद्या फोन नाही आला म्हणजे बरं. काय काय झालं आजकाल पुरुष प्रधानमध्ये महिलांचा मोठा प्रॉब्लेम आहे. तर स्टेला मॅडम आहे, प्रीतीजी गाडगे आहे, कल्पनाजी शिंदे आहे, लीलाजी गुडदे आहे, शुभांगीताई वाटाणे आहे, सुनीलताई झिंगरे आहे, किरणताई ठाकरे आहे, स्वातीताई बलिंगे आहे, लताताई बाहेरकर आहे आणि ज्या जिल्हा प्रमुख आहे त्या अलकाताई शहाणेताई पण आहे. यांच्यासाठी एक डाव टाळ्या वाजवा. तुम्ही भरपूर मेहनत केली. ग्रामपंचायतच्या सर्व कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली. राकेशजी टिकेटचं भाषण भाऊ आपल्याला ऐकायचं आहे आणि एकदा मन लावून ऐका. आणि तुमची मानसिकता झाली ना रे, लढायचं का नाही लढायचं? काय आवाज येऊन आलं, काय प्रेम आहे काय कोणतं? अबे जोऱ्यानं येऊ दे ना. महिला काय लाडक्या बहिणीचं तुम्ही एकही हावणी म्हणून राहिल्या. अरे पंधराशे कुठं जात नाही, कुठं जाणार नाही. भावाचे एकवीस हजार लुटून दिले बे तुम्हाला पंधराशे. इकडे भावाचे पैसे लुटले आणि तुमच्या हाती देऊन दिले. म्हणजे आता तर असा भीती वाटतं का आपण भावानो निघाव बाहेर आणि हे ना म्हणा जाण तर स्वयंपाक करत नाही, मरती या मायची खटखट. तुम्ही ठरवलं पाहिजे या भाऊबीजला एका एका जेथपर्यंत कर्जमाफी जर झाली नाही आणि हमी भाव जर दिला नाही तर एका महिन्याचे भाऊबीजचे पैसे देवा भोले वापस केल्याशिवाय राहणार नाही माझ्या भावासाठी. आहे तयार? अरे तयार आहे का? बिलकुल. भाऊ बीजले सगळ्या महिला आघाडीला सगळे वाटून द्या देवा भाऊले, अधिक वाटून देजो म्हणा जिल्हा परिषदले राहिलेले पैसे. आम्ही हे तयारी केली पाहिजे. अठ्ठावीस तारीख तीन चार दिवसाच्या मुक्कामीनं तिथं घुसाचं आहे. अठ्ठा हो थांबा थांबा, काय झालं रे, काय झालं? काही फोन घेऊन आला काय तुम्हाला? सांगा, माझ्याजवळ देऊन द्या, मी बोलतोय. थांबा ना आता. राकेशजी टिकैत युपी वरून आले, त्यांचे वडील पण लढत होते, बरोबर आहे ना? राकेश भैयाजी, महेंद्र सिंग, महेंद्र सिंग टिकैत. तुम्ही अरे शेतकरी म्हणजे या धर्तीवरचा देव आहे रे, आणि ह्या आमच्या सगळ्या दुर्गा आहे, आणि त्या दुर्गा आणि देवालाही दुखी न ठेवून न ठेवण्याची शपथ ह्या मंडळीनं घेतली आहे, लक्षात घ्या. एवढं सोपं काम थोडं आहे. एका दाण्याचे शंभर दाणे करणारही आम्ही अजूनही घाट्यात का?
आम्ही मरतो का? थोडं चिंतन मंथन करा.
जास्त होता, तुम्हाला जास्त लुटला भाऊ, तुम्हाला घासले, तुमचं डिझेल असेल, पेट्रोल असेल, साबण असेल, त्या सगळ्या गोष्टीवर लुटीतून आम्ही पाहतोय, प्रचंड ताकदीनं आम्ही पाहतो. साधं रिलायन्स जो छोटा अंबानी आहे, त्या रिलायन्सच्या ग्रुपला, छोटा अंबानीला या एकोणपन्नास हजार कोटी रुपये त्याच्यावर कर्ज होतं, फक्त पाचशे कोटी रुपये वसूल करून घेतले, अठ्ठेचाळीस हजार कोटी माफ केले. अठ्ठेचाळीस हजार कोटी एका छोट्या अंबानीचे माफ केले रिलायन्स कंपनीचे. आणि आमच्या पुऱ्या राज्याला किती पाहिजे? जास्तीत जास्त पन्नास हजार कोटी. अरे एका माणसाला, एका कंपनीला तुम्ही अठ्ठेचाळीस हजार कोटी माफ करताय आणि आम्हाला रस्त्यावर बोलावताय, आम्हाला चक्काजाम करावं लागतं. हे लूट थांबासाठी तुम्ही आम्ही जेथपर्यंत एकत्र येणार नाही, निवड चक्काजाम नाही तर मी मागे सांगितलं का नेपाळ सारखं व्हायची वाट पाहू नको, आम्ही सुद्धा घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. साधा इतका चक्काजाम झालाय, तहसीलदार तरी आलं का ते गेरपट पन्नास किलोच्या वरते वजन नसेल, पण त्याला नीरा ट्रॅक्टर रेत्या गित्यामध्ये पैसे किती भेटते विचारा. नाही, एखादी तारीख जरी असेल रस्त्याची तर बगर पैशाशिवाय रस्त्याची तारीख आम्ही पाहतोय तो निकाल देत नाही. एवढी सगळं इकडे करप्शन झालेलं आहे. तुमच्यापेक्षा तर दारू विकणारे चांगले अरे गावात दोन नंबर ना. म्हणजे तुम्ही आम्ही एवढे मोठे पाच पाच दहा दहा एकर जमीन पिकवायची, आठ आठ घंटे त्रास सहन करायचा आणि तो सकाळी दारू आणतो, दुपारी विकतो, संध्याकाळी खतम होतं, त्याच्या घरात दोन हजार रुपये देतो आणि त्याच्यातले पाचशे पोलीस देतं. थांब रे. म्हणजे इथे जो बेमानीनं जगतोय, दुसऱ्याला माराची व्यवस्था करतोय, तो या देशात श्रीमंत झाला आणि आम्ही मात्र गरीब अधिक अधिक गरीब होत चाललेला आहे. सोयाबीनच्या काय भावाची शिफारस केली माहिती आहे तुम्हाला? राज्य सरकारनं शिफारस केली सात हजार सत्तर रुपयाची. हे मी नाही केली, राज्य सरकारचं कृषी मूल्य आयोग आहे, राज्य कृषी मूल्य आयोग, जे पाच विद्यापीठ आमची आहे, पाच विद्यापीठ जे काही जमा खर्च आणि उत्पादन याचं जे बेरीज काढलं आणि मग राज्य सरकारनं केंद्र सरकारला काय सांगितलं का यावर्षी सोयाबीनला भाव काय पाहिजे? सात हजार सत्तर रुपये. किती भाव पाहिजे भाऊ? सात हजार सत्तर रुपयाची शिफारस केली. आणि मोदीजीनं छप्पन इंच वाले छाती जिनकी है और बड़े गुरुम से वो बोलते हैं, उस मोदी ने भाव क्या जाहिर किया पता है आपको? पाच पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये.
पाच हजार तीनशे अठ्ठावीसचे हमी भाव जाहीर केले आणि एका क्विंटल मागे दोन हजारांना लुटलं आमचं. एका क्विंटल मागे दोन हजारानं दहा क्विंटल पिकलं तर एका एकरामध्ये वीस हजारांना तोटा केला आमचा. वीस हजाराचा घाटा आहे आणि मार्केटले भाव चार हजाराच्या वरती जात नाही.